ही वस्तुस्थिती आहे की आजपर्यंत जे अटक केले गेले आहे ते एकाच शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांना अटक केली गेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी निलेश राणे यांच्याबरोबर सिंधुदुर्गातले काही गुंड, ठाण्यातले काही गुंड, कोल्हापूरमधले काही गुंड हे सुद्धा त्या दिवशी त्यांच्यावर आले होते आणि त्याच गुंडांनी हैदोस या चिपळूणच्या राज्यमार्गावर घातला होता. त्यापैकी कोणत्या गुंडावर आजपर्यंत कारवाई झालेली नाही राजकीय दबावापोटी, आणि राजकीय दबाव टाकूनच ते गुंडांना संरक्षण देण्याचं काम करतायत. आज दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये गुंडांच्या आश्रयदात सरकार बसलेलं आहे आणि म्हणून सगळीकडे कुठे पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार होतो, कुठे आमच्या नगरसेवकांचा गोळी घालून हत्या केली जाते. ते चिपळूणमध्ये सुद्धा शासनाच्याच म्हणजे बीजेपीचे किंवा शिंदे गटाचे गुंड रस्त्यावर हैदोस घालतात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. म्हणजे महाराष्ट्र हे गुंडांचं राज्य, गुंडांना आश्रय देणाऱ्या राज्यकर्त्यांचं राज्य असं दुर्दैवाने हे महाराष्ट्राची आता प्रतिमा निर्माण झालेली आहे. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला, सुसंस्कृत जनतेला मान खाली घालून चालावं लागतंय अशा पद्धतीची अर्वाच्य भाषा जाहीर सभेमध्ये ज्यांच्याकडून वापरली जाते त्यांच्यावर सुद्धा कोणती कारवाई केली जात नाही, हे दुर्दैव आहे.
गृहमंत्री आहेत, कशा पद्धतीनं गृहमंत्र्यांनी भूमिका त्यांची राहिली ह्या प्रकरणामध्ये किंवा पुढे काय होईल असं वाटतंय काय? गुन्हे एकाच गटावरती दाखल होत आहेत.
गृहमंत्री, मुख्यमंत्री हे गुंडांना बरोबर घेऊन चालतायत सध्या. त्यांच्या पक्षामध्ये एखादा गुंडा आला की त्याला पूर्णपणे संरक्षण द्यायचं हे दुर्दैवाने घडतंय. त्यामुळे सध्याच्या गृहमंत्र्यांकडून, सध्याच्या मुख्यमंत्र्यांकडून गुंडांनाच संरक्षण दिलं जातं, निरपराध लोकांना नाही.
ज्या पद्धतीनं धमकी दिली गेली आहे भास्कर जाधवांना, त्याच्यानंतर तुमचं काय त्यांच्याशी बोलणं झालंय का? कारण एकत्र परिवाराला त्यांनी एका ठिकाणी बोलावलं होतं, घरामध्ये बसलेले काही लोकांनी पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्याचे भाव समजत होते. कशा प्रकारे ह्याकडे बघताय?
नाही, भास्करराव जाधव तर आमचे नेते आहेत, त्यांच्याशी माझा दररोजचा संपर्क चालू आहे. त्यांच्या पाठीशी पूर्णपणे शिवसेना एक जबरदस्त ताकदीने उभी राहणार आहे.
भाषाशैली तुम्ही बघितलेली आहे की एवढ्या खालच्या लेवलला भाषा नव्हती आणि तरी असताना देखील अशा प्रकारची भाषा पाहिली तुम्ही.
नाही, भाषाशैली तुम्ही गुहागरची म्हणताय ना, गुहागरची भाषा नव्हतीच ती, विटाळलेल्या तोंडातून निघालेले ते घाणेरडे शब्द होते.
आणि गुहागरची भाषा, पोलिसांची भूमिका कशी राहिलेली आहे या सगळ्या प्रकरणात?
पोलिसांना योग्य ती भूमिका घ्यावीच लागेल, न्यायाने चालावंच लागेल. राज्यकर्त्यांच्या दबावपोटी चालून त्यांना चालणार नाही, याची दक्षता त्यांनी घ्यावी हेच मी आज त्यांना सांगितलेलं आहे.
साहेब, एक मिनिट, शिवसेनेची याची पुढची भूमिका काय असेल?
शिवसेनेची भूमिका आता आम्ही माननीय भास्करराव जाधव आम्ही एकत्र बसू, आमचे जिल्हा प्रमुख सचिन कदम एकत्र बसू आणि पुढे ठरवू.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.